आम्ही सध्या आहोत घनदाट जंगलामध्ये. मित्रांनो, आम्ही घनदाट जंगलामध्ये आलो आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला दिसलं की इथे एक लाकडाचा बंधारा बांधलेला आहे.
मित्रांनो, आपण ह्या घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे.
आता मला वाटतं काहीतरी खडखड खडखड आवाज आला आतमध्ये. मित्रांनो, जवळजवळ एक तास झाला आम्ही इथं आराम केलेला आहे आणि आता आम्ही निघालो एक परतीच्या मार्गावर. पुन्हा या जंगलातून आपल्याला प्रवास करायचा आहे आणि दुसरा अन्य पर्याय नाही. नमस्कार मित्रांनो, Ride boy sai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही सध्या आहोत घनदाट जंगलामध्ये आणि तुम्ही पाहू शकता ह्या साईडला एक पाणवठा आहे, एक पक्कं छोटंसं धरण बांधलेलं आहे आणि या जंगलातून आम्हाला प्रवास करता करता हे धरण दिसल्यामुळे आम्ही इथे थांबलो. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बदकं आहेत, मोठी मोठी गिधाडं आहेत. आम्ही जेव्हा आलो तो सुरुवातीला एक खूप मोठं गिधाड इथून उडून आहे. विजय खवरे आणि तुम्ही आहात सत्य राईड या यूट्यूब चॅनलसोबत.
Ride boy sai
चला बघूया.
मित्रांनो, आपण ह्या घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे.
मित्रांनो, पूर्णपणे ऑफलाईन रोड आहे, खालीवर आहे, पाणी आहे मध्ये मध्ये आणि ह्या साईडला आता इथं डोंगर दिसतोय आणि ह्या साईडला घनदाट जंगल आहे आणि आमचा GPS इथे काम नाही करत आहे, त्यामुळे आम्हाला समजत नाही की आम्ही नक्की कुठल्या दिशेने चाललो आहे, कुठे चाललो आहे. पण एक सांगू इच्छितो की ह्याच जंगलाच्या पलीकडल्या साईडला भातसा रिव्हर आहे. मित्रांनो, मी घनदाट जंगलामध्ये आलो आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला दिसलं की इथे एक लाकडाचा बंधारा बांधलेला आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, हे एक मच्छी पकडण्याचं साधन आहे. ज्यावेळी पावसामध्ये वरून पाणी खाली येत असतं ना, त्यावेळी हे मध्ये मध्ये बेचक्यामध्ये हे अशा प्रकारचे हे त्याला माहीत नाही मला काय म्हणतात ते, ते लावतात आणि त्याच्यामध्ये मच्छी अडकते. तर अशा प्रकारे हे एक छोटासा बंधारा लाकडाचा बांधलेला आहे आणि पलीकडे समोर पाहू शकता तुम्ही, त्या तिथे एक गाव आहे, एक घर दिसते. आता हा रोड कुठे जातो ते आपल्याला बघायचं आहे. इथून जर बाहेर निघण्याचा मार्ग असेल तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला परत आलेल्या मार्गाने इकडे जावं लागेल.
मित्रांनो, ते 4-5 घरांची एक छोटीशी वाडी ओलांडून आम्ही एक टेकडी चढलो, डोंगर, आणि पूर्णपणे ऑफलाईन रोड होता. आणि या इथे येऊन थांबलो आहे आणि ह्याच्या पुढे आम्हाला रस्ता दिसत नाही आहे बिलकुल पण. इथे एक रस्ता दाखवतो आहे पण तो पूर्णपणे कच्चा आहे. आता मला वाटतं काहीतरी खडखड खडखड आवाज आला आतमध्ये. मला वाटतं इथून आता आपण परत निघायला पाहिजे, कारण आमच्या गाडीचं पेट्रोल पूर्णपणे संपलेलं आहे. आम्ही भरलंच नव्हतं. मित्रांनो, जवळजवळ 1 तास झाला आम्ही इथं आराम केलेला आहे आणि आता आम्ही निघालो एक परतीच्या मार्गावर. पुन्हा या जंगलातून आपल्याला प्रवास करायचा आहे आणि दुसरा अन्य पर्याय नाही. मला वाटलं की इथून हा रोड संपलेला आहे, पण नाही. ह्या समोरून पलीकडे इथून ह्या जंगलातून परत एक ऑफलाईन रोड गेलेला आहे. तो कुठं गेला आहे माहिती नाही. माझे पेट्रोल संपलेलं आहे, त्या कारणाने मी आता इथूनच आम्ही परत जाणार आहोत आणि पेट्रोल भरून नेक्स्ट टाईम इथून पुढला रोड आपण नक्कीच शोधून काढूया की हा अखेर जातोय कुठे. चला निघूया परतीच्या प्रवासाला.
मित्रांनो, आता आपण इथं आराम केलेला आहे.
तर मित्रांनो, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Ride boy sai.